भगवान वाघमारे महापौर होणार -सलीम इनामदार. परभणी प्रतिनिधी. महापालिकेच्या रणधुमाळी सुरू होण्याचे संकेत दिसत असल्याने महापालिकेचे अनुभवी उपमहापौर तथा सर्व माजी नगरसेवकांच्या संपर्कात सदैव संपर्कात असणारे व मनमिळाऊ विकासाचा धमक असल्याने शहराचा विकास भगवानराव वाघमारे महापौरांच्या रूपाने करणार असल्याचे प्रतिपादन सत्कार करताना लोकश्रेय मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांनी व्यक्त केले. लोकश्रेय मित्रमंडळाच्या वतीने भगवान वाघमारे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भावी नगरसेवक मिनाज कादरी, हाफेज अब्दुल अब्दुल रशीद यांची उपस्थिती होती. सत्काराला उत्तर देताना भगवान वाघमारे यांनी परभणी शहरात विकासमय कार्य केल्याचे सांगून जनतेचा व मित्र परिवाराच्या सहाय्याने शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्वप्रथम प्राधान्य देण्यात येईल. सर्व जाती धर्माच्या लोकांना मिळून मिसळून एकतेचा संदेश देण्यात येईल. भकाल झालेली परभणीची अवस्था सर्व ठिकाणी धुळीचे साम्राज्य प्रशासक असल्याने सर्व शहरातील शौचालय बंद असल्याने नागरिकांची अडचण होत असून खड्डे मे रस्ते, विजेचा प्रश्न व कायमस्वरूपी सोडविणार असल्याचे संकेत दिले. महापालिकेचे प्रशासक काळात कोणताच कार्यक्रम न घेता घेतल्याने प्रशासनाची व्यवस्था कोमात गेली आहे. त्याला नवी संजीवनी देऊन तिला पुनर्स्थापित करण्यात येईल. तसेच महापालिकेने पंच्याऐंशी कोटी रुपये कर्ज करून ठेवले आहे. पंच्याऐंशी कोटी रुपयाच्या येणाऱ्या निवडणुकीत मुद्दा गाजणार असल्याचेही संकेत आहेत. सलीम इनामदार यांनी आजी माजी आमदार सुरेशदादा देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाला भक्कम मोठी साथ जनतेतून मिळेल अशी अपेक्षाही व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन दानिश इनामदार यांनी मानले.
आदरणीय भगवानजी वाघमारे साहेब, आमची खूप म्हणजे लोकश्री मित्र मंडळाची आणि जनतेची अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या काळात काँग्रेस पक्षाकडून परभणी महापालिकेचे महापौर पदरूपी पाहावे, कारण की विकास करण्याची धमक वाघमारे साहेबात किंवा काँग्रेस पक्षात आहे. त्याच्यामुळं त्यांच्या पाठीमागं जे माजी आमदार आदरणीय सुरेशदादा देशमुख सारखे व्यक्तिमत्व आणि इतर पक्षाचे लोक आणि महाविकास आघाडी त्यांच्या सातत्यानं सोबत असल्यामुळे पुढील व येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मला अशी शंभर टक्के खात्री आहे की आदरणीय दादा हे महापौर होतात, कारण की त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जामनाक्याची कमान महापालिकेतून कमी पैसे होते तर स्वतःचे खिशातून पैसे टाकून ती कमान उभी केली, बरेच ठिकाणची कमानी उभी केली, रस्ते केले, पाण्याचा प्रश्न त्यांनी व्यवस्थितपणे सोडला. आता काही लोक बदमाशीपणाने काही सांगतात तो भाग वेगळा, कारण एका प्रकारे माणूस जेव्हा चांगलं काम करते त्याला दहा लोक नाव ठेवणारे असतातच, त्यापैकी काही घाबरायचे कारण नाही. आणि माझी ही लोकश्री मित्र मंडळाची टीम आणि मी दादाच्या सोबत पहिल्यापासूनच आहे आणि दादाचं चांगले काम पाहत आहे आणि इथून येणाऱ्या भविष्यात महापौर होता मी अशी मी दादा अपेक्षा जनतेकडून व्यक्त करतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.